नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. दुकानामध्ये आली आहे, कामाची प्रचंड गडबड सुरू आहे. आज बनवायचं आहे मला गणपतीसाठी जो बॅकड्रॉप हल्ली खूप ट्रेंडमध्ये आहे तो बनवते आहे. भरपूर अशा ऑर्डर असतात बॅकड्रॉपच्या, लांब लांब आपले बॅकड्रॉप जातात. तुम्हाला आता मी डायरेक्ट थोडं थोडं दाखवायचा प्रयत्न करते. देवळी पडद्याचं मी आता मधला जो देवळीचा भाग असतो तो कटिंग करते. तो त्या आकारामध्ये मी कापला आहे आणि आता कॅनव्हासवर कापला आहे फिनिशिंग यावं म्हणून. आणि कॅनव्हास हे मी मेन फॅब्रिक जे पैठणीचं कापड आहे त्याला प्रेस करून घेते आहे. एका साईडनं जे असतो ना चकचकीपणा, तो खाली ठेवला की आपण प्रेस केलं इस्त्रीनं की त्याला चिटकतं आणि मग म्हणजे त्याला फिनिशिंग खूप छान येतं. जितकं फिनिशिंग छान येईल तेवढं येण्याचा आपण प्रयत्न करतो. हे काम करायला खूप वेळ जातो. बरेचसे कस्टमर म्हणतात महाग आहे, असं आहे तसं आहे. वस्त्रसुद्धा कितीदा तरी म्हणतात, किंमत सांगितली 120ला एक की म्हणतात की 120ला 7 का, असं नसतं. ह्या गोष्टींमध्ये प्रचंड मेहनत आहे. इस्त्री करायलाच आता जर तुम्ही बघाल ना तर एक 10-15 मिनटं नुसतं इस्त्रीनं हे चिटकवायलाच गेलं आहे. हा देवळी पडदा, त्याच्यावरचं चौरंगाचं आसन आणि अजून आहे बघा तोरण, परत लोड, हे सगळं मिळून जर करायला गेलं ना तर 1.5 दिवसाचं काम आहे. 1.5-2 दिवस जातात, इतकं काम आहे ह्याला. तरीही ॲडजस्ट करा, समजून घ्या. पैठणी पडद्यात तयार झालाय, मागं लावायचा प्रयत्न केला मी दुकानात. आणि हे तोरण बघा पैठणीचं, जे त्या पडद्याच्या वरती लावलेलं असतं ते तोरण आणि मागच्या साईडनं अस्तर, फिनिशिंग खूप सुंदर आहे. तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि काहीही वाटत असेल कमेंट करा. चला आज इथंच थांबते, परत भेटू नवीन व्हिडिओत नवीन विषयासोबत. Bye bye.